बेपत्ता विवाहितेचा मृतदेह विहिरीत, घातपाताची शक्यता. मृत्यूच्या विहिरीत लपलेलं सत्य, कोण करतंय लपवाछपवी? शवविच्छेदन ठरवणार मृत्यूचं खरं कारण. दहिवडीतील सौ सोनाली बाळू सोनवणे वय तेहतीस या दिनांक अठ्ठावीस जून दोन हजार पंचवीस रोजी अचानक बेपत्ता झाल्या. बेपत्ता झाल्याची माहिती मिळाल्यानंतर त्यांच्या माहेर व सासरकडील नातेवाईकांकडून सखोल शोध घेण्यात आला. मात्र दोन दिवसापर्यंत कुठेही थांगपत्ता लागला नव्हता. दरम्यान आज दिनांक तीस जून रोजी त्यांच्या शिवारातील शेजारील शेताच्या विहिरीत त्यांचा मृतदेह आढळून आल्याने मोठी खळबळ उडाली. या घटनेची माहिती मिळताच देवळा पोलीस स्टेशनच्या पथकाने घटनास्थळी धाव घेतली आणि मृतदेह विहिरीतून बाहेर काढून उत्तरीय तपासणीसाठी देवळा ग्रामीण रुग्णालयात पाठविण्यात आला. माहेरच्यांकडून घातपाताचा आरोप. या घटनेत एक गंभीर बाब समोर आली असून सोनालीच्या माहेरच्या नातेवाईकांना घटनेची माहिती न दिल्याने त्यांनी संताप व संशय व्यक्त केलाय. त्यांचा ठाम आरोप आहे की ही आत्महत्या नसून योजनाबद्धपणे घडविलेला घातपात असू शकतो. त्यामुळे त्यांनी सासरच्या मंडळींवर गुन्हा दाखल करण्याची मागणी केली होती. तोपर्यंत मृतदेह ताब्यात घेण्यास नकार दिला होता. यावेळी काही काळ तणावाचे वातावरण निर्माण झाले होते. देवळा पोलीस स्टेशनचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक सार्थक नेहते यांच्या मार्गदर्शनात सहाय्यक पोलीस निरीक्षक नंदा पाटील, पोलीस निरीक्षक मनोज कुवर, पोलीस उपनिरीक्षक कैलास गुज्जर, नितीन बाराहाते, समाधान खुरसणे व त्यांच्या सहकाऱ्यांनी घटनास्थळी उपस्थित राहून पंचनामा केला. दोन चिमुरड्यांचं भवितव्य धोक्यात. सोनाली या दोन मुलांच्या आई होत्या. त्यांच्यावर अचानक झालेल्या मृत्यूमुळे केवळ कुटुंबीय नव्हे तर संपूर्ण गाव व नातेवाईक हळहळ व्यक्त करत आहे. या चिमुरड्यांच्या भवितव्याचा विचार करून माहेरच्यांनी या प्रकरणाची सखोल चौकशी करून न्याय देण्याची मागणी केली आहे. त्यानंतर सदर मृतदेह सासरच्यांच्या ताब्यात देण्यात आला असून देवळा पोलिसांकडून पुढील तपास सुरू आहे. मृत्यूचं नेमकं कारण आत्महत्या की घातपात हे शवविच्छेदन अहवालानंतर स्पष्ट होईल. एस नाईन टीव्ही न्यूजसाठी शरद पवार, चिंचवे.